जवळपास माझे 3 अपघात झाले आणि 3 अपघातामध्ये माझा एक पाय 2 ठिकाणी, एक हात आणि मला जो मणक्याचा त्रास होता, म्हणजे मी ट्रॅक्टरमध्ये सापडलो होतो. त्या ट्रॅक्टरमध्ये मला मणक्याचा त्रास खूप होत होता आणि बरेचसे पैसे खर्च करूनही त्रास कमी होत नव्हता. त्यानंतर मी धन्वंतरीचे इमोरिच, कॅल्सिरिच, अर्थोरिच, अर्थोरिच ऑइल यांचा 3 महिने वापर केल्यानंतर मी आज तुमच्यापुढे उभा आहे.
क्या बात है.
नाहीतर मला इतका त्रास होत होता की मी एकदा झोपलो तर मला उठता येत नव्हतं.
हॅलो, हा बोल ना.
आणि या औषधीमुळे काही काही इमोरिचमुळे माझी शुगरसुद्धा 140वर आली.
ते समुद्रपूर आलो. हो, ते सेमिनारला.
मला शुगरचाही प्रॉब्लेम आला.
Very good sir.
हो, सोबतच.
तर आणि मी इतरांनासुद्धा ते औषधी देत आहोत.
कुठं आला का तू?
ID काढलेली आहे, औषधी देत आहोत आणि बरेचसे जणांना फायदा आहे.
हो का, आज मुक्काम आहे ना?
आणि शेतीवाल्यांनासुद्धा चण्यासाठी मी दिलेला आहे RPH 76, इंबोर RPH 76 आणि स्प्राऊट रिच, बिजोरिच, त्यांचाही रिझल्ट खूप सुंदर आहे.
बरं.
Thank you sir.